नमस्कार, shriswamisamartha. Swami24 या आपल्या सगळ्यांच्या हक्काच्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपण शेवटच्या अध्यायामध्ये म्हणजे शेवटच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामींचा स्वामी चरित्र सारामृत या दिव्य ग्रंथातील अध्याय तिसरा आपण समजून घेण्याचा प्रयत्न केला. तिसऱ्या अध्यायातून आपल्याला काय बोध मिळत होता ते आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं. मागच्या व्हिडिओमध्ये आपण जी ओवी क्रमांक 8 आहे, तिसऱ्या अध्यायातील 8व्या ओळीमध्ये जो काय बोध येत होता, योग यागादी काही चोळप्पाने केले नाही, परिभक्तिस्तव पाही स्वामी आले सदनाते, ह्या ओवीमधनं आपल्याला काय बोध मिळत आहे हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये विस्तृतपणे समजून घेतलं. तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर त्याची लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी मिळणारच आहे. हा व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओच्या शेवटी त्याची लिंक देखील मी तुम्हाला देणार आहे. आणि विनंती आहे, कृपया आपण चॅनलवर जर प्रथमतः आलेला असणार तर चॅनलला सबस्क्राईब करायला आधी विसरू नका आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्येच बोललो होतो की अध्याय तिसऱ्यामध्ये आपण एक बोध घेतला त्या व्हिडिओमध्ये, परंतु त्याच अध्याय तिसऱ्यामध्ये बघा आणखीन एक सुंदरसा बोध लपलेला आहे. मागचा व्हिडिओ फार मला मोठा करायचा नव्हता म्हणून मी एक बोध तुम्हाला या अध्यायातला सांगितला आणि त्याच अध्यायामध्ये म्हणजे आज आपण अध्याय तिसऱ्यामध्येच पुढे परत जाऊयात आणि पुढे आणखी काय महत्त्वाचा बोध आपल्याला आलेला आहे या अध्यायामध्ये तो समजून घेऊया. ठीक आहे, तर बघा आता अध्याय तिसऱ्याची पार्श्वभूमी मी तुम्हाला बोललोच आहे त्या व्हिडिओमध्ये की स्वामी मोहोळमधून निघून आप्पा टोळ यांच्यासोबत येत होते अक्कलकोटला, तर तेव्हा काय काय घडलं, अक्कलकोटला स्वामी कसे आले आणि तिथे काय घडलं हे आपण डिस्कस केलं मागच्या व्हिडिओमध्ये. त्यानंतर आता बघा पुढे मग जेव्हा स्वामी अक्कलकोटला येऊन स्थिरावले आणि स्थायिक झाले तर त्यावेळी अक्कलकोटला ना स्वामींची कीर्ती खूप प्रचंड पसरू लागली. म्हणजे असंख्य लोक स्वामींकडे येऊ लागले, कारण की दिवसागणिक स्वामी असंख्य लोकांच्या अशक्यप्राय वाटणाऱ्या समस्या स्वामी सोडवत होते. कित्येकांचे स्वामींचे दर्शन करूनच त्यांच्या म्हणजे समस्या या मिटत होत्या. त्यामुळे स्वामींची ख्याती फार पसरली आणि पसरता पसरता ती शेवटी ना अक्कलकोटचे जे नृपती होते, म्हणजे अक्कलकोटचे जे राजे होते त्यावेळेस मालोजी राजे, ते त्यावेळेस गादीवर होते. तर मालोजी राजेंपर्यंत ही स्वामींची कीर्ती त्यांच्या कानावर जात होती. अनेक दिवसांपासून, अनेक महिन्यांपासून ते ऐकत होते की आपल्या नगरामध्ये कोणीतरी एक दिव्य यती आलेले आहेत आणि ते फार दिव्य आहेत, चमत्कारिक आहेत. ते कोणी साधारण इतर साधू संन्यासी किंवा इतर कोणी फकीर वगैरे नाही आहेत, तर ते साक्षात परब्रह्म आहेत, साक्षात दत्तगुरू आपल्या अक्कलकोट नगरीत अवतरले आहेत. हे मालोजी राजांच्या कानावर अनेक महिन्यांपासून येत होतं. त्यामुळे आणि आता मुळात बघा, मालोजी राजे जे होते ना ते मुळात धार्मिक वृत्तीचे होते. म्हणजे देव धर्म हा त्यांना फार प्रिय होता. साधू संन्यासींचा ते फार अत्यंत आदर करत असत. त्यामुळे त्यांचा मुळात स्वभाव धार्मिक असल्यामुळे ते स्वामींकडे आणि स्वामींच्या व्यक्तिमत्वाकडे फारच आकर्षित होत होते. आणि त्यांनी ही मनाशी मग एके दिवशी काय झालं की सभा भरलेली होती त्या ठिकाणी, राजदरबार भरलेला होता आणि मालोजी राजांच्या मनात ती गोष्ट कधीपासून येत होती की एवढे मोठे यती आपल्या अक्कलकोट नगरात अवतरले, लांबून लांबून अनेक लोक, कितीतरी कोसावरून लोक त्यांच्या दर्शनासाठी येत आहेत आणि आपल्या नगरात प्रत्यक्ष परब्रह्म अवतरला असून एवढे दिवस आपण त्यांच्या दर्शनाला गेलो नाही, ही गोष्ट त्यांच्या मनाला खात होती. आणि ते मनातल्या मनात असाच विचार करत होते की इतक्या दिवसापासून आपल्या नगरात कोणीतरी एवढं दिव्य व्यक्तिमत्व आलेलं आहे, परमेश्वर अवतरला आहे, तर मग आपण का नाही त्यांच्या दर्शनाला जावं. तर बघा याचा उच्चारसुद्धा अध्याय तिसऱ्यामध्ये आलेला आहे. ओवी क्रमांक तुम्ही 13व्यापासून जर वाचलं तर बघा, लोकांमाजी पसरले मात नृपासी कळला वृत्तांत. नृप म्हणजे मालोजी राजे. नृपासी कळला वृत्तांत की आपुलिया नगरात यती विख्यात पातले. त्यांना कळलं की आपल्या नगरात कोणीतरी विख्यात असं यती म्हणजे कोणीतरी विख्यात एक कोणीतरी संन्यासी अतिशय दिव्य आपल्या अक्कलकोट नगरात अवतरले आहेत. वार्ता ऐसी ऐकुनी, पुढे बघा 14वा श्लोक, वार्ता ऐसी ऐकुनी राव बोलला काय वाणी. राव म्हणजे मालोजी राजे. ते काय बोलले, गावात येथे येऊनी फार दिवस झाले, परी आम्हा श्रुत पाही आजवरी झाले नाही. गावामध्ये हे येथे येऊन फार दिवस झाले, परी आम्हा श्रुत पाही म्हणजे परी आम्हाला पण त्यांचं दर्शन अजून झालं नाही. आता जावोनी लवलाही भेटू तया यतीवर्या, परी बघा, इथून पुढे गंमत सुरू होते. काय म्हणतायत ते, आता जावनी लवलाही भेटू त्या यतीवर्यात. त्यांच्या मनात ते स्वतःशीच म्हणताय की फार दिवस झाले एवढे मोठे यती येऊन मी त्यांची भेट घेतली नाही, आता लवकरात लवकर मी जायला पाहिजे आणि त्यांची भेट घ्यायला पाहिजे. परी पण, पण बघा, हा पण आला, हा पण खूप महत्वाचा इथे शिकण्यासारखा आहे, बोध आपल्याला इथून घ्यायचा आहे. परी त्यांच्या मनात ना पण काय आलं बघा, ओवी क्रमांक 16, परी ते केवळ अंतर्ज्ञानी ऐसी वार्ता ऐकली कानी. काय म्हणताय ते मालोजीराजे स्वतःशीच म्हणतायत 16व्या ओवीमध्ये, पण आम्ही असं ऐकलेलं आहे म्हणे की ते अंतर्ज्ञानी आहेत, ते यती जे आलेले आहेत आपल्या गावात ते अंतर्ज्ञानी आहेत. हे सत्य तरी येवोनी, जर का हे सत्य असेल, ते स्वतःशीच म्हणतायत ते अंतर्ज्ञानी आहेत असं आम्ही ऐकलेलं आहे, मग जर का हे सत्य असेल, हे सत्य तरी येवोनी आताच देती दर्शन. पहा, मालोजीराजेंच्या मनात स्वामींना भेटण्याची, दर्शनाची इच्छा तर उत्पन्न झाली, तीव्र इच्छा झाली, पण शेवटी माणूस असल्यामुळे, मानवी स्वभाव असल्यामुळे प्रत्यक्ष परमेश्वराची परीक्षा घेण्याची एक प्रकारे त्यांच्या मनामध्ये एक इच्छा उत्पन्न झाली. मग ते म्हणतात की मी ऐकलंय की ते अंतर्ज्ञानी आहेत, मग ते जर अंतर्ज्ञानी असतील तर त्यांना तिकडे बसून हे कळतच असेल की मी त्यांच्या दर्शनाची खूप वाट बघतोय, मी त्यांच्या दर्शनासाठी खूप आतुर झालेलो आहे. मग ते अंतर्ज्ञानी आहेत, त्यांना हे कळायला पाहिजे आणि त्यांनी आत्ताच इथेच माझ्या दरबारात येऊन मला दर्शन द्यायला पाहिजे, असं त्यांच्या मनामध्ये इच्छा आली. किंवा इच्छा म्हणण्यापेक्षा त्यांनी एक प्रकारे संदेह केला की जर ते अंतर्ज्ञानी खरंच असतील मग त्यांना माझी इच्छा जाऊन कळणार आहे आणि त्यांनी इथे येऊन मला दर्शन द्यायला पाहिजे होतं. आता असं त्यांच्या मनात येतं आहे तोच पुढे वाचा. पुढे काय म्हटलेलं आहे बघा, ओवी क्रमांक 17 बघायची. राव मुखांतून वाणी निघाली, त्यांच्या मुखातून, मालोजीराजेंच्या मुखातून ही वाणी निघाली, ही गोष्ट निघाली. तोची यतिमूर्ती पुढे ठेली. त्यांच्या मुखात नाही निघताना निघता तोच स्वामी त्यांच्यासमोर साक्षात प्रकट झाले. राजदरबारामध्ये सगळ्यांसमोर स्वामी अचानक प्रकट झाले त्या ठिकाणी. आता बघा, सकळ सभा चकित झाली, मती गुंगली रायाची. स्वामींचं म्हणजे बघा, सगळे लोक बसलेले आहेत, दरबार आहे आणि मालोजीराजे हे बोलतायत की ते अंतर्ज्ञानी असतील वगैरे तर त्यांनी मग माझ्यासमोर प्रकट होऊन मला दर्शन द्यावं, असं बोलता बोलता तोच स्वामी अचानक त्या ठिकाणी प्रकट झाले. सगळ्यांची मती गुंगली, मती सगळ्यांची काही क्षणासाठी गुंग झाली आणि त्यावेळेस खून पटली अंतरी स्वामी केवळ अवतारी. आणि त्याच क्षणाला मालोजी राजेंसकट संबंध राजदरबारातल्या प्रत्येक व्यक्तीला ही खूण पटली, म्हणजे त्यांना ही गोष्ट पटली की स्वामी केवळ अवतारी, की स्वामी कोणी साधारण व्यक्ती नाही आहेत, मनुष्य आपल्याप्रमाणे साधारण ते नाही आहेत, ते केवळ अवतारी, ते अवतारी पुरुष आहेत. ही खूण त्यावेळेस मालोजी राजेंसकट संबंध दरबाराला पटली आणि सगळे त्या ठिकाणी खूप म्हणजे शॉक झाले. आणि त्या ठिकाणी मग स्वामींची अभक्ती पुढे बघा काय म्हटलंय, अभक्ती पळून गेली दुरी चरणी भक्ती जडली पै. जसे स्वामी समोर प्रकट झाले, आता स्वामींनी चमत्कार दाखवला आणि जसे चमत्कार पाहिला तर चमत्काराला नमस्कार करणं ही मानवाची वृत्ती आहे. तर जसंही त्यांनी चमत्कार पाहिला तर त्यांची अभक्ती पळून गेली दुरी, अभक्ती त्यांची जी होती, मनात जो संदेह होता तो पळून गेला, दूर झाला. चरणी भक्ती जडली ते तेव्हापासून स्वामींच्या चरणी त्यांची निस्सीम भक्ती जडली आणि सगळ्या सभेने सगळ्यांनी स्वामींची समस्ती पावले वंदिली, षोडशोपचारे पूजिली, स्वामी मूर्ती निरूपाय. समस्त त्या ठिकाणी मालोजी राजांसकट सगळ्यांनी स्वामींची पावले म्हणजे स्वामींचे चरण वगैरे पूजले, स्वामींचे षोडशोपचार पूजा केली आणि सकळ सभा त्यावेळेस आनंदित झाली. असा हा अध्याय क्रमांक 3 आहे. आता या घटनेतून आपल्याला काय बोध घ्यायचा आहे आणि काय शिकायचं आहे, तर बघा, जसं मालोजी राजेंच्या मनामध्ये स्वामींबद्दल त्यांनी जी वार्ता ऐकली होती इकडून तिकडून अनेक लोकांकडून की फार दिव्य यती आहेत, परमेश्वर अवतार आहे, परमेश्वराचं रूप आहे, अक्कलकोटात अवतरले आहेत वगैरे, हे ते ऐकून ऐकून ते प्रभावित तर झाले स्वामींकडे, परंतु स्वामींच्या प्रत्यक्ष दर्शनाला जेव्हा जायचं त्यांच्या मनात आलं त्यावेळेस जाण्याआधी त्यांच्या मनात संदेह आला की मी त्यांच्या दर्शनाला तर जात आहे, जाणार आहे, परंतु मी असं ऐकलं आहे की ते अवतारी आहेत, ते अंतर्ज्ञानी आहेत, मग ते इथेच का नाही येऊन मला दर्शन देत, जर ते खरंच अंतर्ज्ञानी असतील तर? असा त्यांच्या मनात हा जर तर आला आणि स्वामींनी क्षणात त्यांचा जर तर प्रकट होऊन मोडून काढला. त्यानंतर त्यांची भक्ती स्वामींचरणी जडली. आपण सुद्धा ना, आपण सगळे सेवेकरी काहीसे असेच असतो आणि आपण हीच गोष्ट करत असतो.
आपण स्वामींच्याबद्दल बघा, स्वामी सेवेत आपण जेव्हा येतो ना तेव्हा कोणीतरी निमित्त होतं. जसं आता तुम्ही माझा व्हिडिओ बघताय किंवा तुम्ही कोणाचा दुसऱ्याचा व्हिडिओ बघितला किंवा तुमच्या कोणीतरी मित्रपरिवारातला कोणी, आसपासच्या कोणीतरी तुम्हाला स्वामीबद्दल, स्वामी सेवेबद्दल सांगितलं, कोणीतरी निमित्त होतं आणि त्या निमित्ताच्या साहाय्याने आपण स्वामींकडे येतो, स्वामी सेवेकडे वळतो. परंतु स्वामी सेवेकडे वळल्यानंतर ना स्वामी सेवेत आपण लागतो देखील आणि थोड्याच काळामध्ये आपल्या मनामध्ये स्वामींबद्दल, स्वामी सेवेबद्दल अशाच प्रकारचा संदेह निर्माण होतो. जसं त्यांना वाटलं मालोजीराजांना की ते अंतर्ज्ञानी असतील तर त्यांना माझ्या मनातलं कळत असेल, तसंच आपण म्हणतो, आपण थोडीफार सेवा करतो स्वामींची तोडकी मोडकी आणि आपण अपेक्षा करतो किंवा आपण स्वतः हे रोजच म्हणत असतो मनामध्ये का स्वामींना कळत नाही का, स्वामींना कळत नाही का माझं दुःख, माझ्या मनामध्ये काय प्रश्न आहे, मी आपण कुठल्या तरी अपेक्षेने काहीतरी आपण आपला संकल्प असतो तो करून आपण ती सेवा करतोय, पण अजून आपल्याला फळ मिळत नाहीये. मग आपण हे स्वतः आपण पण त्यांच्याप्रमाणेच म्हणत असतो मनातल्या मनात की स्वामींना का कळत नाहीये, जर स्वामींना कळत असेल तर स्वामींनी माझं हे काम करून दाखवावं, माझं काम करून द्यावं, माझ्यासाठी स्वामींनी अमुक करावं, माझ्यासाठी स्वामींनी तमुक करावं. हे आपण रोजच्या रोज अनेक गोष्टी बोलत असतो आणि स्वामींना हे कळत नाहीये का, स्वामी तुम्हाला दिसत नाही का व माझी परिस्थिती ऐकू येत नाही का, वगैरे वगैरे गोष्टी म्हणून आपण एक प्रकारे अप्रत्यक्षपणे आपण स्वामींवर शंका उपस्थित करत असतो. तर मित्रांनो, इथे आपण खरं तर फार मोठी चूक करतो. अहो, जो परब्रह्म आहे, ज्याला अख्ख्या जगाचा कण अन कण, कोपरा आणि कोपरा माहिती आहे, ज्याच्या आज्ञेशिवाय या जगामध्ये पानही हलू शकत नाही, तर त्याला माहिती नसणार आहे का तुमच्या जीवनात काय घडतंय? अहो, तुम्हाला निर्माण त्याने केलेलं आहे, तुमचा कण आणि कण तो जाणतो परमेश्वर. स्वामींच्या हातामध्ये एक गोटी असायची, माहिती आहे का? याच्यावरही मी एक व्हिडिओ बनवलेला आहे आपल्या चॅनलवर. एक गोटी असायची, त्या गोटीला ना स्वामी पृथ्वी म्हणायचे किंवा हे ब्रह्मांड आहे असं म्हणायचे स्वामी. आणि त्या गोटीसोबत स्वामी सतत खेळत असायचे. खूप दिवसानंतर स्वामींनी स्वतः त्याचा उलगडा केला होता. लोकांना प्रश्न पडायचा, स्वामी या गोटीसोबत का खेळत असतात दिवसभर? तर खूप दिवसानंतर स्वामींनी एका भक्ताने विचारल्यानंतर सांगितलं होतं की ही गोटी नाहीये तर हे ब्रह्मांड आहे आणि याला आम्ही रोज फिरवत असतो, याच्यासोबत खेळत असतो. याचा अर्थ ह्या पूर्ण ब्रह्मांडाचे स्वामी म्हणजे आपले स्वामी आहेत. ब्रह्मांड त्यांच्यासाठी एका गोटीसारखं आहे आणि ते त्याला रोज खेळत असतात, फिरवत असतात. म्हणजे या ब्रह्मांडामध्ये, समस्त ब्रह्मांडामध्ये, फक्त पृथ्वीवर नाही, तुमच्या जीवनात नाही, समस्त ब्रह्मांडामध्ये ज्या हालचाली होत असतात ना, छोट्यातली छोटी, मोठ्यातली मोठी हालचाल, त्याच्यावर स्वामी नजर ठेवून असतात आणि त्यांच्या देखरेखीखालीच प्रत्येक गोष्ट घडत असते. तर तुमच्या जीवनात काय चालू आहे हे स्वामींना माहीत नसण्याचा प्रश्नच नाही. म्हणून सांगतो मित्रांनो, हा बोध तुम्हाला या ठिकाणी घ्यायचा आहे. मालोजीराजेंची जी शंका होती बघा, ती स्वामींनी साक्षात प्रकट होऊन, समोर प्रकट होऊन दूर केली. तर लक्षात घ्या, याच्यातनं एक गोष्ट शिका की स्वामी हे गुरु आहेत, जगद्गुरु आहेत, सद्गुरू आहेत. गुरुची परीक्षा कधीही बघू नये. जसं मालोजीराजेंनी न कळतपणे का होईना, क्षणात, एका क्षणासाठी का होईना, पण त्यांनी स्वामींची एक प्रकारे परीक्षा पाहिली. गुरुची परीक्षा कधीही पाहू नये मित्रांनो. आपण तितके मोठे कधीच होऊ शकत नाहीत. खरं तर गुरुने आपली परीक्षा घ्यावायची असते आणि गुरु आपली परीक्षा घेतोच. स्वामी आपले गुरु आहेत आणि म्हणून गुरु आपल्या शिष्यांची फार कठीण परीक्षा घेतात. गुरुचरित्र वाचा, तुम्हाला कळेल ही गोष्ट. म्हणून तुम्ही कितीही सेवा केली, किती सेवा करतायत, पण तुम्हाला तुमचा संकल्प पूर्ण होत नाही, तुमच्या मनासारखं होत नाहीये, तर लक्षात घ्या, स्वामी तुमची परीक्षा घेत आहेत आणि त्या परीक्षेतनं स्वामी तुमच्याकडनं तेच करून घेत आहेत जे तुमच्यासाठी चांगलं आहे. स्वामी तुम्हाला ते नाही देणार जे तुम्हाला पाहिजे, स्वामी तुम्हाला ते देतील जे तुमच्यासाठी सर्वोत्तम आहे. आणि खूपदा आपल्याला माहिती नसतं की आपल्यासाठी काय योग्य आहे, ते स्वामी जाणतात. म्हणून स्वामींवर विश्वास ठेवा, ते गुरु आहेत. गुरुची परीक्षा कधी बघण्याचा प्रयत्न आणि धाडस करू नका, ही माझी तुम्हाला नम्र विनंती. तर हा बोध मला तुम्हाला आजच्या व्हिडिओमधनं द्यायचा होता. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा मित्रांनो. आणि जर चॅनलवर प्रथम असणार तर विनंती करतो, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला मात्र सगळ्यांनी विसरू नका आणि मला कमेंट करून कळवा की हा व्हिडिओ कसा वाटला. मी तुम्हाला पुढचा व्हिडिओ आपण घेऊन येणार आहोत अध्याय क्रमांक 4. याचप्रमाणे सगळे अध्याय, 21 अध्याय आपण पूर्ण डिस्कस करणार आहोत, त्यांच्यातले बोध घेणार आहोत. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ मला कसा वाटला कमेंट करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वामी सेवा नक्की करत राहा. श्री स्वामी समर्थ.